जिल्हा परिषद निवडणूक ठरणार माढ्याच्या राजकारणाचा आरसा. सत्तेची ताकद की जनतेचा संताप, कोण मारणार बाजी? माढा विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद निवडणूक ही यावेळी केवळ स्थानिक सत्तेची नाही, तर राजकीय प्रतिष्ठेची थेट लढाई ठरणार आहे. या निवडणुकीचा थेट सामना शिंदे विरुद्ध आमदार अभिजित पाटील गटात होणार आहे. एकीकडे माजी आमदार बबनराव शिंदे गटाचं अनुभव, संघटन आणि पारंपरिक मतदारांवर भिस्त, तर दुसरीकडे विद्यमान आमदार अभिजित पाटील गटाचा सत्तेचा प्रभाव, प्रशासनावर पकड आणि नव्या नेतृत्वाचा दावा यावर असणार आहे. या निवडणुकीत खरी अग्निपरीक्षा आमदार अभिजित पाटील गटाची असणार आहे. सत्तेत असूनही विकास कामं, संपर्क करून जनतेत नाराजीची कुजबूज उघड चर्चा बनतीये. यामुळं विद्यमान आमदार अभिजित पाटील गटाची कसोटी लागणार आहे. माढ्यात माजी आमदार शिंदे गट आक्रमक झाला असून बबनदादा शिंदे गटानं जिल्हा परिषद निवडणुकीत मैदानात उतरण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. ही निवडणूक म्हणजे आमदार अभिजित पाटील गटाला धोबीपछाड देण्याची आणि या निवडणुकीत संघटन, मजबूत कार्यकर्ते आणि सक्रिय सत्तेचा माज उतरवण्याचा नारा जोर धरण्याची शक्यता आहे. माढा मतदारसंघातील जनता आता केवळ नावावर नाही, तर काम, संपर्क आणि विश्वास यावर मत देणार असं चित्र आहे.